नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गवारीची भाजी एका वेगळ्या पद्धतीने शेअर करणार आहे, कारण नेहमी नेहमी आपण त्याच भाज्या त्याच पद्धतीने खाऊन कंटाळतो. पण काहीतरी जरा वेगळं, जर तुम्ही नॉनव्हेज खाणार असाल तर भाजी अशा पद्धतीने तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग आपण तयारीला लागू. एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊन कढईमध्ये मी ही गवार परतून घेणार आहे. गवार आधी मोडून घ्यायची आणि मग स्वच्छ धुवून तिला निथळून घेतलेली आहे, नाहीतर पाणी आपल्या अंगावर तडतड उडू शकतं, म्हणून गवार निथळून ठेवायची आणि मगच तेलावर परतवायला घ्यायची. तर इथे मी 2-3 मिनटं परतवले. आता काय करायचं आहे, आता आपल्याला ही गवार थोडा वेळ झाकून ठेवायची आहे, त्यामुळे आपली गवार चांगल्या प्रकारे शिजली जाईल. तर आता 2-3 मिनिटांनी मी पुन्हा झाकण काढून घेतलेले आहे. गवार आपली परतवून झालेली आहे. असं केल्यामुळे ती चांगल्या प्रकारे शिजतेसुद्धा आणि चवीला पण छान लागते. तर आता ही गवार आपण एका बाजूला काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता गवार आपली साधारण शिजत आले. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊया आणि बाजूला ठेवूया. हे बघा, साधारण शिजत आलेली आहे. तर आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे थोडं. आणि आता तेलामध्ये आपल्याला फोडणी वगैरे करायची नाही, पण काय करायचं आहे, इथे मी ही भिजवलेली मेथी घेतली आहे, कारण मी मेथीचं पाणी पिते ना, कधी कधी मी मेथीचं पाणी पिते. ते मेथी मी टाकून देत नाही, कुंडीमध्ये टाकते किंवा असं स्वयंपाकामध्ये वापरते. तर 1 चमचाभर मी भिजलेली मेथी घेतलेली आहे, ती आपण या तेलावर घालून घेणार आहोत. ती चांगली तडतडली की आपल्याला त्याच्यात उभे चिरलेले 2 कांदे घालून घ्यायचे आहेत. तर मेथी नसली तरी काहीच हरकत नाही, माझ्याकडे होती म्हणून मी घालते, कारण अशा भाज्यांमध्ये वगैरे कोलंबीमध्ये मेथीचा तडका असला का त्यांना चव खूप छान लागते. तर आता मी मेथीवर ही कांदा घालून चांगला परतून घेणार आहे थोडा वेळ. आणि कांदा आपल्याला मऊ होण्यासाठी अगदी पाव चमचा म्हणजे थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आपला लवकर मऊ होईल. तर इथे आपल्याला कांदा थोडा वेळ झाकण लावून ठेवायचा आहे. नंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे. कांदा पुन्हा ढवळून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला पुढचं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर आता आपण त्याच्यात अगदी पाव चमचा हिंग घालणार आहोत, कारण आपल्याला कोलंबी कुठे पोटाला बादली नाही पाहिजे ना, त्याच्यासाठी अगदी थोडंसं हिंग घातलं आहे. नंतर आपल्याला 1 ते 1.5 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि ती चांगली कांद्यावर परतून घ्यायची आहे कच्चा वास जाईपर्यंत.
आता आपल्याला कांद्यावरती अगदी पाव चमचा हळद घालायची आहे, कारण आपण हळद याच्यात थोडीच वापरणार आहोत, का ते तुम्हाला नंतर कळेल. तर आता हळद घालून परतवल्यावर आपल्याला त्याच्यात एक मोठा टोमॅटो अशा पद्धतीने बारीक चिरून घालून घेतलेला आहे. टोमॅटोच्या बिया मी कधीच वापरत नाही, त्यामुळे मी मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा कांद्यावर चांगला परतवून घ्यायचा आहे, अगदी मऊ करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यात पेस्ट घातली तरी चालेल, पण अशा पद्धतीने पण छान लागतो टोमॅटो. टोमॅटो घालून परतवल्यावर आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं आहे. पाणी हे आवर्जून घाला, नाहीतर खाली करपलं जाईल. तर थोड्या वेळाने आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आपण पुन्हा ते टोमॅटो आणि कांदा चांगला ढवळून घेणार आहोत आणि आता आपल्याला पुढचे मसाले वगैरे घालून घ्यायचे आहेत. तर पुन्हा चांगलं ढवळून घ्यायचं आहे, कारण खाली थोडं लागू शकतं. तर अशा पद्धतीने आपण ढवळून घेतल्यावर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला याच्यात मी या पद्धतीने असा बटाटा कापून घेतला आहे. जास्त मोठा बटाटा मी कापलेला नाही, पण जशा आपण भाज्या वगैरे चिरतो किंवा भाज्यांचा आकार असतो ना, त्या पद्धतीने बटाटा वगैरे आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बटाटा घालून मी चांगला परतवून घेणार आहे थोडा वेळ आणि मग आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे. तर बटाटा परतवल्या आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला आता त्याच्यात ही परतवलेली गवार घालून घ्यायची आहे आणि पुन्हा चांगली ढवळून घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच्यात मसाले घालून घ्यायचे आहेत. ते इथे हा मी मालवणी मसाला घेतला आहे 1 ते 1.5 चमचा आणि अर्धा चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची आहे. याने या भाजीला छानपैकी रंग येईल, कारण माझा मसाला हा जास्त तिखट नसल्यामुळे काश्मीरी लाल मिरची घातल्यावर आणखीन भाजी पण चांगली दिसते आणि टेस्ट पण छान लागते. तर आता आपण थोडंसं झाकणावरचं गरम पाणी घालणार आहोत आणि मसाला चांगला परतून घेणार आहोत. पाणी आपल्याला इथे थोडंसंच वापरायचं आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पातळ जाड करू शकता. तर आता आपण थोडा वेळ हे झाकून ठेवणार आहोत आणि झाकणावर पाणी ठेवणार आहोत. एक 5-6 मिनटं आपल्याला हे मंद गॅसवर ठेवून द्यायचं आहे. तर 5-6 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा लूक किती छान दिसतोय. हे चांगलं पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता त्याच्यात ही कोलंबी घालून घ्यायची आहे. तर कोलंबीचं हे हळद आणि लिंबू लावलेलं जे पाणी आहे ना, ते आपल्याला ह्याच्यात घालायचं नाही आहे. ते असं जरासं पिळून काढायचं आहे आणि मग आपल्याला ही कोलंबी त्याच्यात घालून घ्यायची आहे. तर का माहिती आहे आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे, कारण त्याच्या अंगचे जे वाईट जे गुणधर्म असतात ना कोलंबीच्या, ते त्या पाण्यामध्ये उतरलेले असतात. तर इथे मी मॅरिनेट करताना अर्धा चमचा हळद घातल्यामुळे या भाजीमध्ये अगदी पाव चमचा हळद वापरले, कारण हळदमुळे आपल्या या भाजीला चांगला हा जो रंग आला आहे ना तो एवढा आला नसता. तर कोलंबी घालून आपल्याला 2-3 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे.
कोलंबी चांगली परतून घेतल्यावर आपल्याला त्याच्यात अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण मीठ आपण कांद्यावर पण घातलेलं त्यामुळे मीठ बघूनच घालायचं आहे. हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यावर आपल्याला त्याच्यात काय करायचं आहे तर त्याच्यात तुम्ही आवडीनुसार आंबट घालू शकता. तर इथे मी चिंचेचं कोळ घेतलं आहे, एक 2-3 चमचे घालायचे आहे, कारण आपण टोमॅटो पण घातला आहे ना. जर तुम्हाला आंबट जास्तच आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. आता चिंचेचा कोळ घालून आपल्याला भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चिरलेली कोथिंबीर घालून आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता भाजी आपण चांगली एकजीव करून घेतलेली आहे. आता तिला झाकून ठेवायचे. तर झाकून ठेवताना आपल्याला अगदी 5-6 मिनटं मीडियम फ्लेमवरती ठेवून द्यायचे आणि वरती झाकणावरती पाणी ठेवायचे आहे. तर आता आपण थोड्या वेळाने झाकण काढून घेऊया आणि बघूया. तर झाकण काढल्यावर लूक बघा भाजीचा किती छान दिसतोय आणि रंग पण खूप छान आलाय मसाल्याचा. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे आपली ही कोलंबी आणि गवारीची सुकी भाजी दिसायला किती छान दिसते ना. तर तुम्ही बघू शकता याचा लूक. तर या पद्धतीने कोलंबी आणि गवार एकदा नक्की ट्राय करा, कारण आपल्याला या अशा भाज्या खायला आवडत नाहीत, नेहमी नेहमी त्याच पद्धतीने आपण करतो. तर आज मी ही 2 भाज्या इथे नॉनव्हेज घालून केलेल्या आहेत. एक मी शॉर्टमध्ये अपलोड केलेली आहे कोबीची भाजी आणि दुसरी भाजी ही कोलंबी आणि गवार. सोबत मी कोकमाची कढी केलेली आहे, गरमागरम भात चपाती असा हा माझा जेवणाचा बेत आहे. तर कसा वाटला नक्की या पद्धतीने या भाज्या तुम्ही ट्राय करा, अतिशय चवीला सुंदर लागतात. मुलंसुद्धा भाज्या खात नाहीत, म्हणून आमची आई ना आमच्या लहानपणी आम्हाला ह्या भाज्या अशा पद्धतीने खाऊ घालायची, कारण भाजी म्हटलं की कोणालाच जास्त खायला आवडत नाही आणि लहानपणी तर मुळीच नाही. मग कोलंबी वगैरे असं काही घातलं का त्या भाज्यांना आणखीन चव यायची आणि चवीला खूप छान लागतात. बघू शकता आपल्या भाजीचा लुक किती छान दिसतोय आणि चवीला खूपच अप्रतिम अशी ही भाजी झालेली आहे. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने ही भाजी ट्राय करा आणि जास्तीत जास्त या रेसिपी शेअर करा. रेसिपी कशा वाटतात ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.